नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, मासिक पेन्शन गणना याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, तुमचे मूळ पेन्शन 25,000 रुपये, 35,000 रुपये किंवा 50,000 रुपये आहे, तर नवीनतम डीआर दरानुसार तुमचे एकूण पेन्शन किती असू शकते ते जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक करून ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, महागाई सवलत म्हणजे डीआरच्या टक्केवारीमुळे केंद्र किंवा राज्य सरकारच्या पेन्शनधारकाला मिळणाऱ्या मासिक पेन्शनची रक्कम वाढते. AICPI निर्देशांकानुसार सध्याचा डीआर दर हा 53% आहे. त्यावर आधारित 25,000 रुपये, 35,000 रुपये आणि 50,000 रुपये मूलभूत पेन्शन असलेल्या पेन्शनधारकांसाठी एकूण पेन्शन रक्कम किती असू शकते जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, भारतातील कोट्यावधी केंद्र आणि राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी पेन्शन ही एक मोठी आर्थिक मदत आहे. ती त्यांना वृद्धापकाळात आर्थिक स्वातंत्र्य देते. पेन्शनची रक्कम ही जुन्या पेन्शन योजनेतील कर्मचाऱ्यांच्या शेवटच्या 10 महिन्यांच्या मूळ पगाराच्या निम्मी असते. त्याशिवाय पेन्शनधारकांना महागाई सवलत डीआर देखील मिळते, जी AICPI निर्देशांकावर आधारित असते. ती दर 6 महिन्यांनी बदलत राहते. जेव्हा ती बदलते तेव्हा पेन्शनची रक्कम वाढवण्याची शक्यता असते. परंतु सध्या डीआर टक्केवारीनुसार जर एखाद्या पेन्शनधारकांची मूळ पेन्शन रक्कम ही 25,000 रुपये, 35,000 रुपये, 40,000 रुपये किंवा 50,000 रुपये असेल तर त्याला एकूण किती पेन्शन मिळेल, तर जाणून घेण्यासाठी गणना पहा. पहिला आहे, पेन्शन धारकांसाठी डीआर कसा मोजला जातो ते अगोदर आपण पाहूया. निवृत्ती वेतनधारकांसाठी महागाई सवलत किंवा कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता अखिल भारतीय ग्राहक किंमत निर्देशांकाच्या आधारे मोजला जातो. सध्याच्या डीआर किंवा डीए साठी आधारभूत वर्ष हे 2001 आहे. अखिल भारतीय ग्राहक किंमत निर्देशांक म्हणजे काय तेही लक्षात घ्या. हे एक बॅरोमीटर आहे किंवा भारतातील महागाई दर मोजण्यासाठी वापरला जाणारा सांख्यिकीय निर्देशांक आहे. केंद्र आणि सार्वजनिक क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी डीआर आणि डीए मोजण्यासाठी हा मुख्य बेंचमार्क आहे. कर्मचाऱ्यांसाठी डीआर स्थिर आहे का ते जाणून घ्या. AICPI निर्देशांकाच्या आधारे महागाई सवलत वर्षातून दोनदा समायोजित केली जाते, पहिले जानेवारीमध्ये आणि दुसरे जुलैमध्ये. हे समायोजन कर्मचाऱ्यांना वाढत्या राहणीमानाच्या खर्चाशी जुळवून घेण्यास मदत करते, कारण प्रत्येक बदलाबरोबर त्यांच्या पेन्शनची रक्कम वाढत जाते. त्यानंतर प्रत्येक वेतन आयोगासोबत डीआर बदलतो का तेही लक्षात घ्या.
आधार वर्ष तेच राहते, परंतु वेतन आयोगाच्या सुरुवातीपासून डीआरची गणना सुरू होते. उदाहरणार्थ, सध्याची डीआरची गणना ही 1 जानेवारी 2016 रोजी सुरू झाली, ज्या दिवशी केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सातवा वेतन आयोग लागू करण्यात आला होता. नियम असा आहे की एकदा डीआर 50% पोहोचला की तो मूळ पगारात विलीन केला जातो आणि त्यासाठी दोन अटी असू शकतात. डीआर पुन्हा शून्यापासून मोजला जाईल किंवा सरकार नवीन वेतन आयोग जाहीर करू शकते. तथापि दोन्हीपैकी कोणतीही अट पूर्ण होऊ शकत नाही. त्यानंतर मित्रांनो, सध्याच्या डीआरची टक्केवारी किती आहे तेही जाणून घ्या. 1 जुलै 2024 रोजी केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी डीआर 53% होता. केंद्र सरकारने डीए दर जाहीर केल्यानंतर राज्य सरकारने देखील त्याचे अनुकरण करतात. पेन्शनधारकांच्या पेन्शनवर डीआरचा कसा परिणाम होतो पहा मित्रांनो. पेन्शनची रक्कम डीआरच्या प्रमाणात वाढते. जर 30,000 रुपये मूळ पेन्शन असलेल्या पेन्शनधारकांसाठी डीआर 40% असेल तर त्याची एकूण पेन्शन हे 42,000 रुपये होईल. जर ते 50% असेल तर त्याची एकूण पेन्शन हे 45,000 रुपये होईल. सातव्या वेतन आयोगात किमान आणि कमाल मूलभूत पेन्शन किती आहे पहा मित्रांनो. सातव्या वेतन आयोगात किमान पेन्शन 18,000 रुपये आहे, तर कमाल पेन्शन हे 1,025,000 रुपये आहे. निवृत्त व्यक्तीच्या ग्रेडनुसार पेन्शनची रक्कम बदलते. आर्थिक पेन्शनची रक्कम त्यात डीआर जोडल्यानंतर मोजली जाते. तुम्ही काय मोजाल पहा मित्रांनो. आपण अनुक्रमे 25,000, 30,000, 35,000, 40,000, 45,000 आणि 50,000 रुपये पेन्शन असलेल्या पेन्शनधारकांसाठी पेन्शनची रक्कम मोजू. आपण डीआर 53% म्हणून घेऊ. तर पहा मित्रांनो, 25,000 रुपये मूळ पेन्शन असलेल्या पेन्शनधारकांसाठी एकूण पेन्शन रक्कम जुलै 2024 पासून महागाई मदत रक्कम ही 13,250 रुपये. जुलै 2024 पासून एकूण पेन्शन रक्कम ही 38,250 रुपये. 30,000 रुपये मूळ पेन्शन असलेल्या पेन्शनधारकांसाठी एकूण पेन्शन रक्कम किती असेल पहा मित्रांनो. जुलै 2024 पासून महागाई मदत रक्कम ही 15,900 रुपये. जुलै 2024 पासून एकूण पेन्शन ही 45,900 रुपये. 35,000 रुपये मूळ पेन्शन असलेल्या पेन्शनधारकांसाठी एकूण पेन्शन रक्कम पहा मित्रांनो. जुलै 2024 पासून महागाई मदत रक्कम ही 18,550 रुपये. जुलै 2024 पासून एकूण पेन्शन ही 53,550 रुपये. 40,000 रुपये मूळ पेन्शन असलेल्या पेन्शनधारकांसाठी एकूण पेन्शन रक्कम पहा मित्रांनो. जुलै 2024 पासून महागाई मदत रक्कम ही 21,200 रुपये. जुलै 2024 पासून एकूण पेन्शन ही 61,200 रुपये. 45,000 मूळ पेन्शन असलेल्या पेन्शनधारकांसाठी एकूण पेन्शन रक्कम किती राहील पहा मित्रांनो. जुलै 2024 पासून महागाई मदत रक्कम ही 23,850 रुपये. जुलै 2024 पासून एकूण पेन्शन ही 68,850 रुपये. आणि त्यानंतर शेवटचं आहे 50,000 रुपये मूळ पेन्शन असलेल्या पेन्शनधारकांसाठी एकूण पेन्शन रक्कम. तर जुलै 2024 पासून महागाई मदत रक्कम ही 26,500 रुपये. तर जुलै 2024 पासून एकूण पेन्शन ही 76,500 रुपये. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.